रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Aditya Thackeray यांची देखील नार्को टेस्ट करायला पाहिजे, दिशा सालियन प्रकरणात कदमांची मोठी मागणी. एमपीएससी विद्यार्थ्यांचे पुण्यात अचानक आंदोलन, पोलिसांची गुन्हे दाखल करण्याची तयारी. मराठी चित्रपटाला सेन्सॉर प्रमाणपत्र न दिल्याने मनसेचा संताप, सरकारकडे केल्या दोन मोठ्या मागण्या. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडितेचा वैद्यकीय अधिकारी आणि पोलिसांवर गंभीर आरोप. एका सुईमुळे दहा जणांना झाली एच I व्हीची लागण, आरोग्य विभाग हादरला. सात वर्षीय मुलीवर अत्याचार, आरोपीस सक्त मजुरीची शिक्षा. त्र्यंबकेश्वर देवस्थानाला अवर्गाचा दर्जा जाहीर. तंबाखूची तस्करी रोखली, कंटेनरसह सदुसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त. शिक्षकांच्या पगार पत्रकावर खोट्या सह्या दाखवून लाटले हजारो रुपये. पुणे हादरवून टाकणाऱ्या पोर्श हिट अँड रन प्रकरणात ते दोन पोलीस अधिकारी बडतर्फ होणार. दारूच्या नशेत बायकोचा ओढणीने गळा आवळून खून, हातपाय तोडून मृतदेह इलेक्ट्रिक पंपाच्या बॉक्समध्ये कोंडला. आंब्याचा सीझन आल्यामुळे भिडे बेताल बरळतोय, बहुजनांच्या पोरांना हाताशी धरून इतिहासाची तोडमोड करतोय, अमोल मिटकरींचा हल्लाबोल. पंधरा दिवस उपवाशी ठेवून हातपाय पिरगळून तोडले, दत्तक घेतलेल्या चिमुकलीला निर्दयी जोडप्याने संपवलं. आमदार तानाजी सावंतांच्या अडचणी वाढणार, निवडणुकीत भांडी पैसे वाटप केल्याचा आरोप, राहुल मोटेंनी केली याचिका दाखल. आता रांगेत उभं राहायची झंझट मिटली, मंत्रालयात ॲपद्वारे मिळणार प्रवेश. उद्धव ठाकरे विधिमंडळात किती वेळ उपस्थित होते, पाच दहा मिनिटे हजेरी लावून काही समजणार नाही, असा अजित पवारांचा टोला. बुलढाण्यात पत्रकारांच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील अनेकांचे राष्ट्रवादी अजित पवार पक्षात जाहीर प्रवेश. अपहरण झालेल्या तीन वर्षीय चिमुकलीचा आढळला मृतदेह, शेजारच्या इसमानेच केला मुलीचा खून. गळ्यात नोटांचा हार घालून महिला सरपंचाचे नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. उन्हाळा सुरू झाल्याने लिंबाच्या भावात वाढ, एकशे वीस रुपये किलोने किरकोळ बाजारात लिंबूंची विक्री. येवला बालाजी मेटेल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी, तब्बल तीस ते पस्तीस लाखांची तांब्या पितळाची भांडी चोरी. गुढीपाडवा मेळाव्यासाठी नाशिकहून नऊ ते दहा हजार मनसैनिक मुंबईला रवाना होणार.